मराठी शाहीला साम्राज्यवादाची चव दाखवणारे पहिले सेनापती थोरले बाजीराव पेशवे यांची समाधी असलेल्या रावेरखेडी हे एक अत्यंत दुर्गम खेडे. महाराष्ट्र व मध्य प्रदेशच्या सीमेलगत खरगोन जिल्ह्यात असलेल्या या ठिकाणी बैलगाडीही जाणार नाही अशा ठिकाणी रस्त्यावरून जावे लागते. अशा दुर्गम ठिकाणी पोहोचल्यावर बाजीरावांच्या घोडेस्वारीच्या अफाट कौशल्याची जाणीव आपणास होते. पराक्रमाच्या बाबतीत तोडीस तोड असूनही मराठ्यांच्या इतिहासात थोरले बाजीराव पेशवे हे तसे उपेक्षितच हिरो म्हणावे लागतील. कारण मनोरंजनाच्या क्षेत्रात बाजीराव मस्तानी ही हिंदू मुस्लिम पार्श्वभूमीवर लव्ह स्टोरी म्हणून सादर केली जाते. त्यामुळे थोरल्या बाजीरावांच्या ऐतिहासिक पराक्रमी प्रतिमेचे प्रचंड नुकसान झाल्याची खंत वाटते. तेव्हा एका प्रेमज्वरग्रस्त पेशवा तेवढा आपल्यासमोर येतो. मस्तानी हे बाजीरावांच्या आयुष्यातलं रोमॅन्टिक पर्व जरूर असलं तरी त्यावरून बाजीरावांना छंदफंदी चौकटीत बसवणं अन्यायकारक ठरेल. नर्मदेच्या पलीकडे मराठी घोडदळ नेणारे थोरले बाजीराव हे पहिले धुरंधर योद्धा म्हणावे लागतील. चारशे वर्षाच्या यवनी सत्तेला टक्कर देऊन नंतर दक्षिणेत जाऊन दिल्लीच काबीज करणारे बाजीराव हे पहिलेच रणसेनानी होते. बाजीराव हे जगाच्या इतिहासातले एकमेव अजेय योद्धा बनले जातात. नेव्हर लॉस्ट बॅटल असं त्यांचं वर्णन केलं जातं. आपल्या अवघ्या वीस वर्षाच्या कारकिर्दीत बाजीराव अजेय योद्धा राहिले. त्यांना हरवणे त्यांच्या काळातल्या मातब्बर शत्रूला जमले नाही. पराक्रमासाठी त्यांनी आणि विजयासाठी बाजी हा शब्दप्रयोग तेव्हापासून रूढ झाला. बाजीराव हे आजच्या पिढीला अधिक भावणारे ऐतिहासिक हिरो म्हणावे लागतील. ते पराक्रमी व रंगेलही होते, पण ते जे काम हाती घ्यायचे ते त्यांनी अत्यंत निष्ठेने व संवेदनशीलपणे पूर्ण करणारे होते. पण भावनेत अडकून पडणारे नव्हते. बुद्धीने नियोजन करून स्वतःचे कमीत कमी नुकसान ते करीत असे. त्यांनी एवढ्या लढाया लढल्या त्या जणू सर्व जिंकण्यासाठीच, आणि ते जिंकतही होते. बाजीराव जर उत्तरेत घुसले नसते आणि त्यांनी खानदेश, गुजरात, माळवा, बुंदेलखंड जिंकून नर्मदा आणि विंध्य पर्वत यातील सर्व मार्ग आपल्या कब्जात घेतले नसते तर पुन्हा एकदा अल्लाउद्दीन खिलजी, अकबर किंवा औरंगजेबासारखे गनिमी मुघल हे उत्तरेतले शासक प्रचंड सेना घेऊन दक्षिणेत उतरले असते आणि संभाजी महाराजांच्या हत्येची किंवा राजाराम महाराजांच्या पळापळीची दुसरी आवृत्ती निघाली असती. बाजीरावांनी आपल्या पराक्रमाने ही दक्षिणेकडील आपत्ती कायमची दूर केली होती. बाजीरावांनी भीमथडीचे तट्टे नर्मदा पार नेल्यापासून उत्तरेकडचे काबुली घोडे दक्षिणेत यायचे कायमचे बंद झाले होते. सर्वसामान्य लोकांपर्यंत ते कधीही पोचले नाहीत. मराठ्यांच्या इतिहासातला हा रांगडा पंडित प्रधान त्याचे महान कर्तृत्व असूनही उपेक्षितच राहिला. वयाच्या विसाव्या वर्षी पेशवेपदाची वस्त्र परिधान केलेल्या बाजीरावांना फक्त चाळीस वर्षाचे आयुष्य मिळाले. केवळ वीस वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीत ते मुलुकगिरीसाठी अधिक काळ बाहेरच राहिले.
त्यांचा अंतही पूर्वेकडील खानदेश माळव्यातल्या नर्मदा तटावर रावेरखेडला झाला. वैशाख शुद्ध त्रयोदशी अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी रावेरखेडी येथे उष्माघाताने बाजीराव पेशव्यांचे निधन झाले. जेथे बाजीरावांना अग्नी दिला गेला तेथे नर्मदा तटावर नानासाहेबांनी ग्वाल्हेर संस्थानच्या देखरेखीखाली बाजीरावांची वृंदावन स्वरूपातील एक समाधी बांधली. बाजीरावांच्या अस्थी देखील या समाधीस्थळी असलेल्या म्हटल्या जातात. मात्र ही समाधी दर पावसाळ्यात पाण्याखाली जात आहे. जवळच असलेल्या महेश्वर धरण प्रकल्पामुळे इंदिरा गांधी सरकार परियोजना रावेरखेडी हे बुडीत क्षेत्रात येतात. त्यामुळे समाधीसह इतर अनेक भाग पावसाळ्यात पाण्याखाली जातो. ही समाधी वाचवली जावी म्हणून इंदूरवासी सतत सातत्याने प्रयत्न करत आहेत. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला भूकंपाच्या धक्क्याने स्मारकाच्या वास्तूला चिरा पडल्या होत्या. तेव्हाच्या ब्रिटिशकालीन पुराण वस्तू वास्तू संशोधन खात्याने डिरेक्टर जनरल राव दीक्षित यांनी त्या तातडीने नीट करून घेतल्या होत्या. बाजीरावांची समाधी जरी नर्मदा तटावर असली तरी तेथे जवळच्या टेकडीवर तेथे त्यांची छावणी असायची. तेथे बाजीरावांचं वास्तव्य असायचं. त्यामुळे जर समाधीस्थळ पाण्याखाली गेलं तर बाजीरावांचं स्मारक करायचे झाल्यास त्या स्थळाला ते व्हायला हवं असं काही जण म्हणतात. आत्ताच त्याचं संवर्धन केलं तर तेथे बाजीरावांचं सुंदर स्मारक उभं राहू शकेल. श्रीमंत बाजीराव पेशव्यांचा पुतळा तसेच त्यांच्या स्मरणार्थ युद्धनीतीविषयी प्रदर्शित दालन उभं राहावे, बाजीराव पेशव्यांच्या नावाने एक सैनिकी शाळा तिथे उघडावी असा काही लोकांचा आग्रह आहे. आज जिथे धड रस्ताही जायला नाही तेथे बाजीराव या रावेरखेडीसारख्या दुर्गम स्थळी का आले असा प्रश्न आपल्याला पडतो. पूर्वी हा भाग मराठ्यांचा चुंगी नाका होता. तेव्हा प्रवास सहजासहजी नसायचा. एकटा दुकटा यात्रेकरी तर प्रवासही करू शकणार नव्हता. सैन्याबरोबर किंवा एकत्रित येऊन यात्रेकरू प्रवास करायचे. त्यावेळी नर्मदा नदी पार करणं सोपं नव्हतं. ही बाराही महिने वाहणारी नदी. फक्त उन्हाळ्याचे चार महिने ती सैन्याला एका ठिकाणावरून ओलांडता येत होती. त्यावेळी नदी तेथे उथळ असल्याने नव्या उपड्या बांधून सैन्य किंवा इतर लावाजामा तेथून नर्मदा ओलांडत असे व मराठी तेथे चुंगी म्हणजे टोल वसूल करत असत. म्हणून ही छावणी तेथे होती. इथल्या कचेरीत सुभेदार बसत. हा मार्ग तेव्हा खूप महत्त्वाचा होता, कारण उत्तरेकडे जायचे तर हा एक महत्त्वाचा मार्ग होता. इतिहासाचे गाढे अभ्यासक निनाद बेडेकर हे बाजीरावांच्या युद्ध कौशल्याचे दाखले देताना म्हणतात, बाजीराव यांच्या युद्ध कौशल्याची अमेरिकन लष्कर आजही जाणीव ठेवून आहे. लष्करी डावपेचाच्या निर्णयाच्या अभ्यासात आजही बाजीरावांची निजामाविरुद्धची सतराशे अठ्ठावीसमध्ये पालखेड येथे झालेली लढाई अमेरिकन सैनिकांना शिकवली जाते. त्यासाठी पालखेडचं कायमस्वरूपी मॉडेलच त्यांनी तयार केलेलं आहे.
बाजीरावांनी निजामाला कसं घुमवलं आणि त्याचा पूर्ण पराभव करण्यासाठी त्यांनी पालखेडच्या कात्रीत निजामाला कसं पकडलं, ही स्ट्रॅटेजी अभ्यासाचा एक भाग म्हणून आजही सांगितला जातो. बाजीरावांचे खूप मोठे योगदान युद्धनीतीत होते. ते तज्ज्ञ होते, म्हणूनच ते अजेय राहिले. आजही त्यांची युद्धनीती जागतिक स्तरावर वापरली जाणे ही गोष्ट अभिमानास्पद म्हटली जाय पाहिजे. बाजीराव आपल्या शत्रूला इच्छितस्थळी आणून मात देत असताना मैदानात जर अनुकूल परिस्थिती नसेल तर बाजीराव वाट पाहायचे, एखाद्या कसलेल्या शिकाऱ्याप्रमाणे. ते संयम ठेवायचे. घोडदळ हे बाजीरावांचे सर्वात मोठे बलस्थान होते. दिवसाला पंच्याहत्तर मैलाचा टप्पा त्यांनी गाठणं तो त्यांच्या काळातला अत्युत्तम वेग होता. त्यामुळे शत्रू सावध व्हायच्या आतच बाजीरावांचा हल्ला झालेला असायचा. बाजीरावांची गुप्तचर व्यवस्था ही त्यांची दुसरी मोठी शक्ती होती. अक्षरशः क्षणाक्षणाची माहिती त्यांना मिळायची. बाजीराव प्रचंड महत्त्वाकांक्षी होते. त्या बा बाजीरावांचा देशभर मोठा दबदबा होता. डफने हिस्ट्री ऑफ मराठामध्ये म्हटलं, बाजीराव रावखेड येथे रावेरखेड येथे दहा दिवस मुक्कामास होते, कारण बाजीराव एकाच ठिकाणी कधीच स्थिर नव्हते. छत्रपती संभाजीराजांच्या हत्येनंतर मराठा साम्राज्याची लाज बाजीरावांनी राखली होती असे म्हटले जाते. त्यामुळे अशा अजेय योद्ध्याची समाधी ही त्या अवस्थेत पाहून आणखी एका पराक्रमाचा वारसा अंधारात असेल आणि प्राणाची बाजी लावणारे या कणखर देशाचे वीर यमुनेच्या प्रवाहात वाहून जाईल व जीर्ण होतील अशी भीती मनात येते. धन्यवाद.